राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
त्र्यंबक रोडवरील रस्त्यांचे रुंदीकरण करण्यासाठी नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एन एम आर डी ए कडून सुरू करण्यात आलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेला ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गाकडून तीव्र विरोध होत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरांवर आणि शेतीलगतच्या बांधकामांवर जेसीबी फिरविण्याची तयारी दिसताच परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही प्रतिसाद न मिळाल्याने ग्रामस्थ आज बुधवारी रस्त्यावर उतरले. महिलांसह वृद्ध नागरिकांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले. आज सकाळीच महापालिका हद्दीलगतच्या पिंपळगाव बहुला येथून त्र्यंबकेश्वरच्या पेगलवाडी फाट्यापर्यंत ही मोहीम सुरू करण्यात आली. चाळीस ते पन्नास वर्षांपासून येथे घरे, दुकाने, जनावरांचे गोठे आदी बांधकामे आहेत. ग्रामपंचायत हद्दीतील या घरांना परवानगी असून त्यातील काही घरे चाळीस ते पन्नास वर्षे जुनी आहेत. मात्र आता ती रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरली आहेत. त्यामुळे एनएमआरडीएकडून ती हटविली जात आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की, आम्हाला विकासकामांना विरोध नाही, परंतु आमच्या घरांवर आणि उपजीविकेच्या साधनांवर अन्यायकारक पद्धतीने कारवाई करणे अमान्य आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की, त्यांच्या नावावर सातबारा उतारा आणि सर्व मालकी कागदपत्रे असताना शासन त्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीती आणि रोष वाढला.
मंत्री शिंदे साहेब त्यांना सुद्धा भेटलो, त्यांनी शर्मा साहेबाशी बोललो का तात्पुरतं ते पोळे इथे होते थांबवा आणि जे काही आपलं रस्त्याला लागून थोडंफार अतिक्रमण आहे ते काढा, परंतु ते नंतर आपण पुढचा निर्णय घेऊ. त्याच्यावर का अजितदादा सुद्धा बोलले, गेडाम साहेबाशी आयुक्ताशी बोलले, शर्मा साहेबाशी बोलले.
काल गिरीश भाऊ सुद्धा बोलले, कुंभमेळा मंत्री म्हणून त्यांनी पण सांगितलं दीपावली तोंडावर आलेले लोकांचं या ठिकाणी सणाच्या लोकांना अडचणीत आणू नका. जे काही रस्त्याला लागून आपलं जे अतिक्रमण आहे ते काढा, पण लोकांच्या राहते घराला हात लावू नका. लोकांचे जे काही बिझनेसचे काम आहे त्यांना चालू म्हणजे त्यांचे ते स्वतःहून काढताय, त्यांना सहकार्य करा. काल एवढा विषय झाला, परंतु आता जे काही जिल्हाधिकारी पण फोन उचलून नाही राहिले, शर्मा साहेब ज्यांच्याकडे आता खातं दिलेलं ते पण फोन उचलून नाही राहिले. जे काही अधिकारी आधी इथं आलेले त्यांना मी सांगितलं का थोडंसं आम्हाला अधिकाऱ्याची चर्चा करू द्या. मॅडम साहेबाकडे आज अकरा वाजता आम्ही मिटिंग ठेवलेली, परंतु या ठिकाणी शासन कुठलं ऐकायला तयार नाही. शासनाला माझी विनंती आहे, आम्ही सहकार्य करायला तयार आहे. लोकंसुद्धा सणाचा दिवस आहे, चार दिवस तेवीस तारखेला ती पोळी, जे काही रस्त्याला लागून जे काही झाडं झुडपं त्यांनी चालू करावं. स्वतःहून लोकं खोलून राहिले. आज एवढ्या महागाच्या वस्तू लोकांनी केलं, बरं त्याने काही तो स्वतःच्या जमिनीत करेल, शासनाची जी काही जमीन आहे त्यांनी ते चालू करावं, पण मालकीच्या जमिनीत जसं चालू करून राहिले ते तूर्त थांबवा. जर वरिष्ठ लेवलला तोपर्यंत <coughs> चर्चा होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांनी वरच्या पाठीमागं मालकीच्या याला हात लावा, अशी माझी विनंती.
हे ह्या ज्या जमिनींचे उतारे हे शेतकऱ्यांच्या नावावर आहे, मग शासन यांना अनधिकृत कसं म्हणतंय?
आता त्याच्यावर चर्चा झाली आणि अधिकृत त्याच्यात गिरीश भाऊनी काल सांगितले की आपण एक मिटिंग लावू, सगळे उतारे बघू, शासनाचे किती आणि मालकीचे किती आहे. म्हणजे आता यांनी घरं बांधलेले, परंतु त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यावेळेस उतारा घेतला नसेल किंवा परवानगी घेतली नसेल त्यांच्या मालकी जागेवर बांधलं, परंतु ह्या बाजूनं माझ्या माहितीप्रमाणे शासनाचा काही नियम आहे तर आता हे लोक पंधरा पंधरा मीटर द्यायला तयार आहे. सेंटरपासून पंधरा मीटर इकडं, पंधरा मीटर तिकडं, तीस मीटर असते त्यांना नाही, तीस मीटर ते जेवढं आलं ते काढून घ्यायला तयार आहे. पण या ठिकाणी शासनाला बाकीचे जे मी कारण नसताना या ठिकाणी अधिकरण करायचे काही आवश्यकता नाही. जवळजवळ त्र्यंबकेश्वरला जोडणारे अकरा रस्ते, मी सी एम जी सुद्धा बोललो का तुम्ही ते अकरा रस्ते मोठे करा ना. तुम्हाला एका बाजूने गर्दी आहे, तुम्ही सिटीमधून गर्दी घालणार आहे का? यशी मिटून उतरणार घोटी मार्ग असेल, गिरनारहून तुम्हाला मार्ग असेल, सगळ्या बाजूने तुम्ही सगळे रस्ते मोठे करा, गर्दी त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विभाजन जाईल. परंतु शासन या ठिकाणी अजिबात लोकांना सहकार्य करू राहिले. खरोखर शासनाची या ठिकाणी अतिशय मोठी चूक आहे. या दीपावलीच्या तोंडावर आज लोकांचं तोंड जाण पाणी बघायला आहे, पाण्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचे नुकसान केलेले आहे. राहते घरात लोकांना रस्त्यावर या ठिकाणी शासन आणून राहिलं हे चुकीचं आहे. खरोखर शासनाने याची दखल घेऊन आता जे काही खाल्ले अधिकारी आहेत त्यांची चूक नाही बिचाऱ्यांची, त्यांना आदेश दिला म्हणून ते इथं आले. पण वरिष्ठाला जे काही शासनाने मंत्री महोदयांनी आज ज्या खात्याचे मंत्री शिंदे साहेब ते सुद्धा बोलले, त्यांचं सुद्धा मान्य करते नाही.
गिरीश भाऊ हे कुंभमेळा मंत्री आहे, ते सुद्धा बोलले, अजितदादा बोलले उपमुख्य सी एम साहेबाची काल सर्वच येवल्याचे आमदार ते आम्ही स्वतः बोललो, काही पाच पन्नास लोक पण होते. त्याच्या बाबतीमध्ये शर्मा साहेबांनी कलेक्टर साहेबांनी मदत करावं, म्हणजे खाल्ल्या यंत्रणेला जर सांगितलं की आपलं आपलं जर काढा तर ते यंत्रणा पण त्यांच्या पद्धतीने करतील, अशी माझी विनंती.
ओके.
रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अनधिकृत बांधकामांना सात दिवसांपूर्वी आपण नोटीस दिलेली होती. सात दिवसांची पूर्ण मुदत काल संपलेली आहे. त्यानुसार आज कारवाई सुरू झालेली आहे. आमचं सर्वांना आवाहन आहे प्लस विनंती आहे की कृपया शासनाला सहकार्य करावं. आदेशाप्रमाणे काम सुरू आहे, त्यामुळे कृपया सर्वांनी सहकार्य करावं. आज साहेबांच्या विनंतीनुसार घरं आजच्या दिवस तरी थांबलेली आहेत, ओके. पण जेवढे पण व्यापारी आणि जेवढे पण इतर सगळे स्ट्रक्चर्स असतील त्यांनी तातडीने काढायला सुरुवात करावे आणि शासनाला सहकार्य करावे. धन्यवाद. बाकी महानगर आयुक्तांच्या आदेशानुसार काम सुरू झालेलं आहे. कृपया सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी सहकार्य करावं.
चला.